मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव 9975883626 आणि 7058589066.
आमचे सरकार घरात बसून काम करणारे नसून शेतकऱ्यांच्या बांधावर व सामान्य शेतकरी कष्टकऱ्यांच्या पर्यंत पोहोचणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इस्लामपूर येथे शासन आपल्या दारी कार्यक्रम. आमच्या सरकारने महिला सक्षमीकरणासाठी नुसत्या गप्पा मारल्या नाहीत, तर बचत गटांचे खेळते भांडवल 15,000 रुपयांवरून 20,000 केले आहे. गटाच्या उत्पादनाचे ब्रँडिंग करण्यासाठी विभागीय आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी. याबरोबरच नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये तत्काळ खात्यात जमा होतील, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे दिले. आमचे सरकार घरात बसून काम करणारे नसून शेतकऱ्यांच्या बांधावर व सामान्य शेतकरी कष्टकऱ्यांच्यापर्यंत पोहोचणारे आहे. विरोधकांच्याकडे शिव्याशाप देण्यापलीकडे काहीही काम उरलेले नसल्याची टीका त्यांनी यावेळी केली. इस्लामपूर तालुका वाळवा येथे शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ते बोलत होते. पालकमंत्री सुरेश खाडे, उपसभापती नीलम गोऱ्हे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने, आमदार सुधीर गाडगीळ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, माजी मंत्री सदाभाऊ खोत, अण्णासाहेब डांगे, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, शिराळा विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष सम्राट महाडिक, सुहास बाबर, सत्यजित देशमुख, कपिल ओसवाल, जिल्हाधिकारी दयानिधी मारन, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, आयुक्त सुनील पवार, जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे प्रमुख उपस्थित होते.
आणि हेच आम्ही ओळखल्यानंतर आम्ही ठरवलं, हे शासन सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे, वारकऱ्यांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, तरुणांचं आहे, ज्येष्ठांचं आहे. आणि मग हे सरकारच्या योजना जर त्यांना मिळत नसतील ते सरकारचा उपयोग काय? आणि म्हणून आम्ही ठरवलं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्याचा. मग कलेक्टर, BDO, CO, तहसीलदार, तलाठी गावागावात जाऊ लागले, नोंदी करू लागले. आज राजा दयानिधी यांचं मी अभिनंदन करतो, कलेक्टरचं, विभागीय आयुक्त, सगळ्यांचं अभिनंदन करतो, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम यशस्वी केला. माझ्या माता भगिनींना शुभेच्छा देतो. आणि मग सुरुवात झाली, मग 10,000, 15,000, 25,000, 50,000.
आणि बघता बघता 4.5 कोटी लाभार्थी यामध्ये झाले. आज लाभार्थी इथं व्यासपीठावर आहेत. कोणी पॉवर टेलर घेतो, कोणी ट्रॅक्टर घेतो, कोणी हार्वेस्टर घेतो, कोणी घराची चावी घेतो, कोणी दाखला घेतो. असे अनेक जे लाभ आहेत, हे लाभ आज व्यासपीठावर कधी आयुष्यामध्ये कोणी बघितलं नव्हतं. लाभार्थी व्यासपीठावर बसून लाभ घेऊन जातात आणि उरलेले लोकांना जागेवर गावामध्ये लाभ देण्याचा उपक्रम हाती आपण घेतला. अनेक राज्यातल्या लोकांनी विचारलं मला, जेव्हा भेटतात तेव्हा, हे शासन आपल्या दारी काय, हे शासन आपल्या दारी क्या है? बोले शासन अपने द्वार पे, मतलब सरकार घर में नहीं बैठता है, सरकार लोगों के द्वार पे जाता है और लोगों को मदद करता है. ऐसा ये शासन अपने द्वार पे, ये हमारी योजना है. आणि आपल्या राज्याचं अनुकरण इतर राज्य करू लागले, कारण शेवटी घरी बसून कामं होत नाही का होतात? कोविडमध्ये ठीक आहे, फेसबुक लाईव्ह झालं, परंतु फेस टू फेस काम केलं पाहिजे, फील्डवर उतरून काम केलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस आला, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, तर आमचं सरकार बांधावर जातंय, शेतात जातंय, लोकांना भेटतंय, शेतकऱ्यांना ऐकून घेतंय. आज जर आपण पाहिलं, जर एखादं सरकार किती विजिबल आहे, म्हणजे लोकांमध्ये दिसणारं सरकार, अशी जर स्पर्धा लागली तर महाराष्ट्राचा पहिला नंबर येईल, पहिला नंबर आल्याशिवाय राहणार नाही.